राम राम मंडळी, Khandeshi cooking cornerमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खानदेशची सुप्रसिद्ध वरणबट्टी. चला तर बघूया. सर्वात आधी आपण वरण भाताची तयारी करून घेणार आहोत. या ठिकाणी मी तूर डाळ स्वच्छ धुवून त्यामध्ये थोडं पाणी, हळद आणि मीठ टाकलेलं आहे. आता भातासाठी सुद्धा मी तांदूळ धुवून ठेवलेले आहेत. आता हे दोघंही भांडे आपण यामध्ये लावून घेणार आहोत आणि कुकरच्या चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण वांग्याच्या भाजीची तयारी करून घेऊ. या ठिकाणी मी वांगे स्वच्छ धुवून त्याचे काप करून घेतले आहे. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन पळी तेल, जिरं, कुटलेलं अद्रक लसण अद्रक लसण व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. अद्रक लसण झाल्यानंतर चवीनुसार तिखट व मसाले टाकूयात. त्यानंतर यामध्ये कापून घेतलेले वांगे टाकून परतवून घेऊयात. परतवल्यानंतर यावरती कोथिंबीर, चवीनुसार मीठ व थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण बट्ट्यांची तयारी करून घेऊ. यामध्ये चवीनुसार मीठ, ओवा, तेल, सोडा, हळद हे मिश्रण एकत्रित करून मळून घेऊयात. आता मळलेल्या पिठाच्या बट्ट्या घडवून घेणार आहोत. आता घडवलेल्या बट्ट्या आपण पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही वाफवून सुद्धा घेऊ शकता. आता उकळलेल्या पाण्यामध्ये तेल टाकून बट्ट्या त्यामध्ये पंधरा मिनिटं शिजू द्यायच्या आहेत. बट्ट्या शिजत आहे आणि आता आपल्या वरणाची डाळ भात सुद्धा शिजून रेडी आहे. आता या ठिकाणी वरणाची डाळ दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून रहीने ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहेत. आता मिक्स केलेल्या डाळीमध्ये गरजेनुसार पाणी टाकून त्याला गॅसवरती उकळी येईपर्यंत ठेवायचं आहे. आता आपल्या बट्ट्या छान प्रकारे शिजलेल्या आहेत. आता या शिजलेल्या बट्ट्या आपल्याला एका परातीमध्ये काढून त्याला थंड होऊ द्यायचे आहे आणि त्याला कापून घ्यायचे आहे. आता आपली वांग्याची भाजीसुद्धा शिजून तयार आहे. आता आपण बट्ट्या तळून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. तेल गरम झाल्यानंतर कापलेल्या बट्ट्या आपण लालसर होईपर्यंत यामध्ये तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या बट्ट्या लालसर आणि आता कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपली खानदेशी वरणबट्टी आणि वांग्याची भाजी तयार आहे.
Shri Sai Samrat band Deola present.
चला खानदेशवाले, चला कसमादेवाले. अरे घे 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 घे.